भाजप पुन्हा सत्तेत आल्यावर आरक्षण रद्द करणार आणि संविधान बदलणार यासारखे काँग्रेस करत असलेले आरोप तथ्यहीन आणि निराधार असल्याचं केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी आज स्पष्ट केलं. आसाममध्ये गुवाहाटी इथे प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते. अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणासाठी आणि त्यांच्या संरक्षणासाठी सरकार काम करत असून धर्माच्या आधारावर आरक्षण देणं ही बाब घटनाविरोधी असल्याचा पुनरुच्चार अमित शहा यांनी केला. अब की बार 400 पार या भाजपच्या नाऱ्यापासून जनतेचं लक्ष हटवण्यासाठी काँग्रेस चुकीच्या गोष्टी पसरवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत असल्याचा आरोप शहा यांनी केला.
मैं ये बात स्पष्ट कर देना चाहता हूं कि भारतीय जनता पार्टी ST, SC, OBC के आरक्षण की समर्थक है और हमेशा इसके संरक्षक के रूप में अपनी भूमिका निभाएगी. भारतीय जनता पार्टी स्पष्ट रूप से मानती है कि धर्म के आधार पर आरक्षण संविधान सम्मत नहीं है, गैर संवैधानिक है और जब भी इन राज्यों में हमारे पास अधिकार आएगा, हम ये धर्म के आधार पर लादे गए आरक्षण को समाप्त कर कर ST, SC और OBC को हम न्याय दिलाने का काम करेंगे.
कर्नाटकातील प्रज्वल रेवण्णांसंदर्भातले आरोप दुर्लक्ष करण्याजोगे नाहीत असंही त्यांनी स्पष्ट केलं.